लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर amolkolhe आणि शिवाजी आढळराव आज किल्ले शिवनेरीवर तिथीनुसारच्या शिवजयंतीनिमित्त एकत्र आले आणि या दोघांनी हस्तांदोलन करत एकमेकांना शुभेच्छा सुद्धा दिल्यात. एकाच वेळी आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे शिवनेरीवर आल्याने काही संघर्ष होतो का असं वाटत असताना दोघांनी मात्र एकमेकांना चक्क शुभेच्छा दिल्या. तिथीनुसार शिवजयंती साजरी होत असताना कोल्हे आढळराव पाटील शिवनेरीवर एकत्र भेटल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन दोघांनीही प्रचाराला सुरुवात केली. शिवनेरीवर आढळराव पाटील आणि कोल्हे आमनेसामने आल्याने कार्यकर्त्यांनी जय शिवाजी जय भवानीचा जयघोष केला. पाहुयात याच भेटीची Baymanusवर एक्सक्लुझिव्ह दृश्य.
नाही, ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला, उभ्या हिंदुस्थानाला, या मातीनं, या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपतीसमोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपतीसमोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा, हा स्वाभिमान कधीही गहाण ठेवायचा नाही, ही प्रेरणा जिथून मिळाली तिथेच कायम नतमस्तक होतोय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्या अगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर, आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो. या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जी सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा, ही अभिमानाची प्रेरणा आहे, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आहे. आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची पाच वर्ष जसं कार्यरत होतो तसंच कार्यरत राहील.
तुम्ही अ, प्रामुख्याने तुमचे विरोधी उमेदवार असलेले आढळराव पाटलांचा चरण स्पर्श सुद्धा केला या ठिकाणी आपल्या पाहायला मिळेल.
वयानं मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीनं समोर वयस्कर व्यक्ती आली, मग ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी आहे, वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. तसं नमस्कार करण्यात काय गैर नाही.
म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्राचं एक वेगळी ओळख म्हणा.
शंभर टक्के आत्ताच्या राजकारणामध्ये या इथं इत अनेक गोष्टी होतात, अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात, पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणा सुद्धा तितकाच जपला पाहिजे. आजकाल जे एक व्हिंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे, या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपावी.
पहिल्या पायरीवरती नतमस्तक होत असताना काय मागणी केली प्रामुख्याने महाराजांच्या चरणी लीन होत असताना?
महाराजांकडे हीच कायम मागणी आहे की जे जो आदर्श आपण या मातीत घालून दिलात त्या आदर्शावर चालण्याचा आम्ही मावळे प्रयत्न करतो. महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लीसमोर झुकणार नाही हे जे आम्ही वारंवार म्हणतो आहोत, यासाठी ताकद द्या, ती लढण्याची प्रेरणा द्या. अडचणीचे काळ नक्की येतील, अनेक मोठमोठ्या ताकदी समोर येतील. म्हणजे धनशक्ती समोर असेल, मोठमोठे नेते समोर असतील, या सगळ्या गोष्टी जरी समोर असल्या तरीसुद्धा सर्वसामान्य माणसासाठी रयतेचं राज्य जे तुम्ही अस्तित्वात आणलं होतं त्या सर्वसामान्य रयतेसाठी लढण्याची प्रेरणा द्या.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर प्रयत्न करत असल्याचं आढळराव पाटील यांनी म्हटलंय.
हे बघा, मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे, जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याचा जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांद्याला उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं. त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता, त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले, त्या इतक्या दिल्लीवाऱ्यांमध्ये एक जरी दिल्लीवारी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी झाली असती तर नक्कीच ते जे काही म्हणतात त्याला पुष्टी मिळाली असती.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन आजपासून प्रचाराची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
दादा रोज
प्रचाराची सुरुवात केव्हाच झालेली आहे. आज शिवजयंतीचा औचित्य साधून किल्ले शिवनेरीच्या पायऱ्यावर नतमस्तक झालो, त्या प्रचाराची सुरुवात एक फेरी पूर्णही झालेली आहे.
दादा खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे, त्याच निमित्ताने आज एकमेकांवर टीका करणारे मित्र गळाभेट ज्या पद्धतीने आज झाली, काय भावना होती सगळी?
यामध्ये मी जसं म्हणालो की आपली संस्कृती आहे, वयस्कर व्यक्तींना आपण वाकून नमस्कार करतो, त्या पद्धतीनं जरी त्या आज म्हणजे त्यांची उमेदवारी अजून जाहीर व्हायची आहे पण ते लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे एक वयस्कर व्यक्ती समोर आली तर आपण वाकून नमस्कार करतो आणि त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेतृत्व असल्यानंतर आपण वयाचा मान राखून या गोष्टी सुसंस्कृत राजकारणाचा जो परिपाठ आहे तो आपण आपल्या कृतीतून घालून द्यावा असं माझं काय म्हणणं असतं.
पाच वर्षापूर्वीची पुन्हा एकदा आठवण झाली. खरं तर मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत तुम्ही महाराजा छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये एकत्र गळाभेट घेतली होती, तेव्हाही कारण निवडणुकीचं होतं, आजही कारण निवडणुकीचं आहे आणि आज स्थळ आहे किल्ले शिवनेरी.
मी धन्यवाद देतो. जेव्हा अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा निकाल काय लागतो आणि परिणाम काय होतो हे आपल्याला ठाऊक आहे.
खरं तर एकमेकांवरती टीका करत होतात आपण काही दिवस, आज समोरासमोर आल्या.
एक महिना.
नतमस्तक झाला.
अनेक वर्षापासून मी तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही शिवजयंतीच्या कार्यक्रमाला शिवनेरीवर येण्याचा प्रयत्न करत आज याचं आगळं वेगळं महत्त्व आहे. मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे की ह्या पुढे आजपासून प्रचार करत असताना आणि निवडून आल्यानंतर आणि दरम्यानच्या काळातसुद्धा छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं स्मरण त्यांना स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की ह्या पुढचं आयुष्य माझं निवडणुकीचं असो किंवा निवडणुकीच्या बाहेरचं असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी आज सगळ्यात ज्वलंत प्रश्न कांद्याचा भाव आणि हे सगळं करत असताना दुधाचा भाव, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि हे मी आपलं प्रामाणिकपणे सांगतोय, मी नौटंकी करत नाही. मला मी शेतातला माणूस आहे, ह्या मातीतला माणूस आहे, शेतकरी आहे, म्हणून मला ह्या शेतकऱ्यांच्या वेदना जास्त जवळून कळतात.
नतमस्तक होत असताना काय मागणी आहे प्रामुख्याने, काय महाराजांकडे?
मागणी हीच केली की माझा शेतकरी बांधव, शेतकरी समाज, गोरगरीब शेतकरी असेल, सर्वसामान्य असेल, त्यांना जे कष्टाचे दिवस पाहावे लागतात ते पाहावे लागू नये, त्यांच्या त्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा, हे माझं उद्दिष्ट आहे.
म्हणजे आज नतमस्तक होऊन प्रचाराची सुरुवात केली.
दादा, ये-
आज नतमस्तक माझ्या प्रचाराची सुरुवात ह्या ठिकाणी.
केंद्र सरकार.
दादा खरं तर तुम्ही आज अ, एकत्र आहात, पहिल्या पायरीवर समोरासमोर आहात.
मी प्रचाराचं रणनीती किंवा दुसरं काही करण्यापेक्षा मी आपल्याला सांगू इच्छितो, दीड वर्ष मी जनतेच्या सहवासात राहून जनतेचे प्रश्न समजून घेतलेले आहे. मी कुठल्याही प्रकारची नौटंकी न करता त्यांच्याबरोबर त्यांच्या दुःखात सहभागी झालेलो आहे आणि ते प्रश्न जनतेचे मला अतिशय जवळून माहिती आहे आणि म्हणून हे प्रश्न सोडवत असताना अनेक दुसरेसुद्धा प्रश्न आहे आणि हे प्रश्न मी माझ्या परीनं सोडवत आलेला आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या प्रश्नाला जास्त न्याय देईल असं मला वाटतं.
शिव शिवजयंतीचा आज अ, चांगला दिवस आहे. अ, या दिवसाला तुम्ही दोघंही एकत्र दिसतायत आज या गडावरती.
हां, ठीक आहे ना, म्हणजे सगळे शिवप्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना शिवरायांचं प्रेम आहे, शिवरायांची आस्था आहे, त्यांनी गडावर यावं. धन्यवाद.